नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे उपवासाची चकली. झटपटीत अशी बनणारी चकली आहे. तर चला त्यासाठी लागणारे साहित्य बघा. मी घेतले आहे छोटे छोटे 3 बटाटे घेतले, एक छोटा वाटी भगर घेतली आहे वरीचे तांदूळ व एक छोटा पोहे खायचा चम्मचभर घेतला आहे साबुदाणा व एक पोहे खायचा चम्मचभर शेंगदाणे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण घेतला आहे कुकर, यात टाकले बटाटे, याला उकडून घ्यायचे, 3 शिट्ट्या काढून. तर चला गॅसवर ठेवूया. आपण गॅस पेटवून घेऊया. त्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला. तोपर्यंत पुढील कृतीकडे वळूया. मिक्सरचं पॉट, त्यात टाकलंय भगर, त्यात टाकलाय साबुदाणा, यात टाकायचे आपल्याला 2 लाल मिरची, नंतर टाकूया. पहिले साबुदाणा मिक्सरमधून फिरून घेऊया. हे बघा, आपलं साबुदाण्याचं पीठ आणि वरीचे तांदूळ बारीक झाले, छान असं बारीक झालं. या स्टेपमध्ये आपण टाकायचे शेंगदाणे. यात टाकूया आपण 2 सुकी मिरची. याला परत एकदा फिरवून घेऊया. हे बघा, बारीक असं छान पीठ तयार झालं आहे. आपल्याला भाजणीची गरज नाही आहे, आपल्याला भाजणीची गरज नाही आहे किंवा वेळेवर पटापट अशी बनणारी चकली आहे आपली, काहीच लागत नाही. हे बघा, आपल्या 2 शिट्ट्या झाल्या. आपण गॅस बंद करून देऊया व कुकर थंड होऊ देऊया. हे बघा, आपले बटाटे उकडून झाले. मी याला कुकरमधून काढून घेतले, त्याला सोलून घेऊया. बघा, छान असे आपले बटाटे शिजून झाले. या प्रकारे पूर्ण बटाटे सोलून घेऊया. हे बघा, आपण घेतले एक छोटी किसणी, त्यावर आपण बटाटा किसून घेऊया. हे बघा, छान असा बटाटा आपला किसून झालाय. यात टाकूया आपण थोडं जिरं, यात टाकूया आपण मिक्सरमधून बारीक केलेलं पीठ. हे बघा, छान असं चुरून घ्यायचं. आपल्याला भाजणीची गरज नाही, कारण रेडीमेड मिळालं तर ठीक आहे, नाही तर घरच्या घरीच आपलं बनवू शकतो उपवासाची चकली. थोडं टाकलं आहे मीठ, याला छान एकत्र करून घेऊया. हे बघा, छान असं गोळा आपला तयार झाला आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, मी एक घेतलं आहे पॉलिथिन, ते ठेवलं आहे प्लॅस्टिक. मी घेतला आहे छोटा साचा, त्यात टाकूया आपण चकलीचा पत्ता. यात भरूया आपण सारण. या प्रकारे साच्यात सारण भरून घेऊया. चकली पाडून घेऊया.
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यात तीळ पण घालू शकता. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटून घेऊया, तेल छान गरम होऊ देऊया. बघा आपलं तेल छान तापलंय, यात टाकूया आपण एक एक करून चकली. याला छान होऊ देऊया. हे बघा छान फुगून वरता आले आपल्या चकल्या, कलर पण छान आलाय. याला आपण काढून घेऊया एका टिश्यू पेपरवर. हे बघा मी एक प्लेट घेतली, त्यात टिश्यू पेपर घेतलाय, त्या चकल्या काढून घ्यायच्या आपल्याला. हे बघा किती छान हलक्या हलक्या चकल्या झाल्या आहे आपल्या, छान आवाज येतोय. याचप्रमाणे बाकीच्या पण चकल्या आपण तळून घेऊया. हे बघा परत आपण एकदा चकल्या टाकून घेऊया. या प्रकारे आपण सर्व चकल्या तळून घेऊया. आपण चकल्या आपण काढून घेऊया. हे बघा छान अशा खुसखुशीत झाल्या आहे. सर्व करूया. हे बघा आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. फक्त छोट्या छोट्या 3 बटाट्यापासून व 1-1 चमचपासून भगरपासून कुरकुरीत खुसखुशीत अशा चकल्या उपवासाच्या तयार झाल्या आहेत.
तर चला हे बघा, आपण पाहूया किती क्रिस्पी झाल्या आपल्या चकल्या. हे बघा किती छान आवाज येतोय, मस्त अशा क्रिस्पी झाल्या. हे बघा, तोडून बघा, पहा किती छान अशी चकली आपली तयार झाली आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.